अरुण दाते, जन्म चार मे एकोणीसशे चौतीस. मराठी भावगीत गायकीला गझलसदृश्य मुलायम वळण देणारे प्रथितयश गायक. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील इंदूर येथे झाला. त्यांचे पणजोबा मूळगाव आडिवरे, जिल्हा रत्नागिरी येथून शिक्षणासाठी पायी चालत इंदूरला गेले होते व शिक्षणोत्तर तेथेच दरबारी न्यायालयात काम करू लागले. ते तेथील एक निस्पृह न्यायाधीश म्हणून प्रसिद्ध होते. त्यांचे वडील रामूभैय्या हे शासकीय अधिकारी आणि साहित्याचे व शास्त्रीय संगीताचे जाणकार होते. अरुण दाते यांच्या आई माणिकबाई या गृहिणी होत्या. या दाम्पत्यास तीन मुली व दोन मुलगे. अरुण दाते यांचे भाऊ रवी हेही तरबेज तबलावादक होते. दातेंच्या घरात अल्लादिया खां, अहमदजान थिरकवा, गोविंदराव टेंबे, हिराबाई बडोदेकर, बेगम अख्तर इत्यादी संगीत कलावंतांचा व वि स खांडेकर, आचार्य अत्रे, ना सी फडके इत्यादी साहित्यिकांचा सहज वावर असायचा. त्यांच्या चर्चांमधून, मैफिलीमधून तसेच वडिलांच्या संग्रहातील ध्वनिमुद्रिकांच्या श्रवणातून शास्त्रीय संगीताचं, साहित्याचं व उर्दू शायरीचे संस्कार अरुण दाते यांच्यावर झाले होते. त्यांना उर्दू गझल व हिंदी गाणी म्हणण्याचा छंद जडला. त्यांच्या मूळच्या मुलायम आवाजाला, गळ्यातील उत्तम फिरकतीला शब्दानुरूप उच्चारांच्या पोताची जोड होत गेली. ह्या त्यांच्या गायन वैशिष्ट्यांना त्यांच्या वडिलांनी सुरेलपणाचं कोंदण दिलं. अरुण दाते यांचं प्राथमिक व माध्यमिक शिक्षण इंदूरला झालं. त्या वयात त्यांना क्रिकेटची व नाट्याभिनयाची आवड होती. प्रख्यात गायक तलत मेहमूद हे अरुण दातेंचे गायनातील आदर्श होते. दातेंना कुमार गंधर्वांकडून गझल गायनाचा पहिला धडा मिळाला. त्यानंतर सुगम संगीतातील गुरु के. महावीर, मुंबई यांच्याकडे त्यांचे इंदूरला पद्धतशीर गंडाबंधन झाले. ते मुंबईत हार्मोनियमवर तालीम व रियाज करत. हे करत असताना मर्फी मेट्रो गायन स्पर्धेत त्यांनी भाग घेतला. तिथेही त्यांना यश मिळालं. साल होतं एकोणीसशे अठ्ठावन्न. नंतर त्यांनी हिंदी गाण्यांचे जाहीर कार्यक्रम करायला सुरुवात केली. आकाशवाणीची हिंदी गाण्यांची चाचणी पास झाल्यानंतर एकोणीसशे साठ साली त्यांनी आकाशवाणीच्या भावसरगम कार्यक्रमामध्ये हिंदी गीतांचे व गझलांचे गायन सुरू केले. तिथेच त्यांना मराठीतील ख्यातनाम संगीतकार यशवंत देव यांच्याशी परिचय झाला होता. तत्पूर्वी नामवंत संगीतकार दशरथ पुजारींची गाणी ऐकून त्यांना मराठी भावगीते गाण्याची प्रेरणा मिळाली होती. पण मराठी बोलण्याची सवय नसल्यामुळे त्यांनी मराठी भावगीत गायनात फारसा उत्साह दाखवला नाही. याच कारणाने सुरुवातीस त्यांनी मराठीतील प्रसिद्ध संगीतकार श्रीनिवास खळे यांनी दिलेल्या गायनाच्या निमंत्रणाला नकार दिला होता. पण खळे यांच्या आग्रही पाठपुराव्याला यश आलं. एकोणीसशे साठमध्ये त्यांनी Shukratara मंदवारा चांदणे पाण्यातुनी या गायिका सुधा मल्होत्रा यांच्यासह गायलेल्या आणि पुढे लोकप्रियतेचा उच्चांक गाठलेल्या गाण्याचे ध्वनिमुद्रण केले. आकाशवाणीच्या मासिक गीत या कार्यक्रमात या गाण्याचं प्रक्षेपण झालं होतं. आकाशवाणीवरील अनवधानाने गायकाचे नाव अरविंदऐवजी अरुण सांगितलं गेलं आणि तेच नाव पुढे कायम झालं.
त्याच वर्षी त्यांनी अखेरचे येतील माझ्या, सखी शेजारिणी इत्यादी आणखी चार गाणी गायली. या पाचही गीतांचे गीतकार मंगेश पाडगावकर होते. एच एम व्हीने ध्वनिमुद्रित केलेले ती सर्व गाणी, त्याचबरोबर गायक म्हणून अरुण दातेही लोकप्रिय झाले होते. याच दरम्यान त्यांनी मुंबईतील व्ही जे I T या शैक्षणिक संस्थेतून टेक्स्टाईल इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि पुढे बिर्ला, टाटा, मफतलाल इत्यादी प्रतिष्ठित संस्थांमध्ये काम केलं. एकोणीसशे साठ ते सत्तरचा हा काळ त्यांच्या गायन कारकिर्दीचा सुवर्णकाळ ठरला. त्यांनी गायलेल्या गाण्यांपैकी अनेक गाणी अतिशय लोकप्रिय झाली. त्यांनी ग्वाल्हेरला बदली झाल्यानंतर भोपाळ आकाशवाणीवर बिहाय दर्जा मिळून त्यांचे कार्यक्रम प्रसारित होऊ लागले. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ संगीताला वाहून घेतलं. यानंतर कार्यक्रम व ध्वनिमुद्रण यांचा सतत धडाका सुरूच झाला. अरुण दातेंनी गायलेली Shukratara मंदवारा, चांदणे पाण्यातुनी, येशील येशील येशील, राणी पहाटे पहाटे येशील, भातुकलीच्या खेळामधली राजा आणिक राणी, दिवस तुझे हे फुलायाचे, अखेरचे येतील माझ्या, तेच शब्द ओठी, Ya Janmavar Ya Jagnayavar Shatada Prem Karave, जेव्हा तिची माझी चोरून भेट झाली, भेट तुझी माझी स्मरते, Sandhikaali या Aasha इत्यादी गाणी खूप गाजली व ती आजही श्रोत्यांना तितकीच आवडतात. अरुण दाते यांना श्रीनिवास खळे, यशवंत देव, हृदयनाथ मंगेशकर असे दर्जेदार संगीतकार लाभले. सुधा मल्होत्रा, अनुराधा पौडवाल, लता मंगेशकर, आशा भोसले, सुमन कल्याणपूर, कुंदा बोकील, अनुराधा मराठे व कविता कृष्णमूर्ती इत्यादी नामवंत सहगायिकांसोबत गायलेली त्यांची गाणी खूप प्रसिद्ध झाली. गरजेनुसार विविध गायनाच्या कार्यक्रमात ते नवनवीन गायकांचेही सहकार्य घेत असत. भारतात व परदेशातील अमेरिका, कॅनडा, इंग्लंड, मस्कत इत्यादी विविध देशात त्यांचे सुमारे दोन हजार गायनाचे कार्यक्रम झाले. श्रीनिवास खळे रजनी या संगीत कार्यक्रमातही अरुण दाते यांचा विशेष सहभाग होता. चित्रपटांपासून ते खेळांपर्यंत विविध क्षेत्रातील नामवंतांचा निखळ स्नेह त्यांना लाभला. Shukratara मंदवारा, आकाशगंगा, भावसरगम ही त्यांच्या ध्वनिमुद्रिकांची शीर्षके होती. Shatada Prem Karave हे तर त्यांच्या कार्यक्रमाचे, ध्वनिमुद्रिकेचे व आत्मचरित्राचंही शीर्षक आहे. याशिवाय Shukratara मंदवारा या शीर्षकाखाली त्यांनी अनेक कार्यक्रम केले. Shukratara मंदवारा या नावाने त्यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध झाले. याचं शब्दांकन सुलभा तेरणीकर यांचं आहे. त्यांचा मुलगा अतुल ह्यानेही याविषयी आठवणींचं एक पुस्तक हात तुझा हातातून एकोणीसशे एकोणीस साली प्रसिद्ध केलेलं आहे. वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानिमित्त पुणे महानगरपालिकेतर्फे महापौरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला होता. त्याशिवाय एकोणीसशे तेरामध्ये अमेरिकेतल्या तुस्सा सिटीतर्फे मानद नागरिकत्व, गजाननराव वाटवे पुरस्काराचे व महेंद्र कपूर पुरस्काराचे पहिले मानकरी ते ठरले. महाराष्ट्र पत्रकार संघाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ह्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं.
वयाला अनुसरून दोन हजार दहा सालापासून त्यांनी जाहीर कार्यक्रम बंद केले होते. अरुण दाते यांचा विवाह पूर्वाश्रमीच्या मीना राजे यांच्याशी झाला. या दाम्पत्याच्या दोन मुलांपैकी अतुल हे संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत. सहा मे दोन हजार अठरा रोजी अरुण दाते यांचं मुंबईमध्ये वृद्धापकाळाने निधन झालं. अरुण दाते यांना भावपूर्ण श्रद्धांजली.